महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते तालुक्यातील शहा येथे एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशन उद्घाटन व जलजीवन मिशन अंतर्गत शहासह पाच गावे पाणी पुरवठा योजनाच्या सत्तावीस कोटी रुपयांच्या कामाचे भूमिपूजन तसेच भव्य शेतकरी मेळावा गुरुवार दिनांक तीस मार्च रोजी शहा येथे सायंकाळी चार वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री दादा भुसे, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ, माजी मंत्री धनंजय मुंडे, माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड, कोपरगाव विधानसभा सदस्य आशुतोष काळे, निफाड विधानसभा सदस्य दिलीप बनकर, कळवण विधानसभा सदस्य नितीन पवार, देवळाली विधानसभा सदस्य सौ सरोज आहेर, इगतपुरी विधानसभा सदस्य हिरामन खोसकर यांसह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहे. सदर मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष सिन्नर विधानसभा सदस्य आमदार माणिकराव कोकाटे, माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सिन्नर तालुका व सर्व सेल पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून करण्यात आले. सध्या सिन्नर शहरातील नागरिक आठ आठ दिवस पिण्याच्या पाण्यापासून वंचित असून स्वप्नावत अशी शंभर कोटी कडवा पाणी योजना ही फक्त निवडणुकीपुरती मर्यादित असून त्याचा नागरिकांना फायदाच नसून या योजनेला भ्रष्टाचाराचे ग्रहण लागल्याने चोवीस तास सातही दिवस सोडाच आजही सिन्नरकरांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागत असल्याने मंगळवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सिन्नर शहर भाजपाच्या वतीने सिन्नर नगर परिषदेस पाणी पुरवठा सुरळीत करण्याबाबत निवेदन देण्यात आले. पूर्वी सिन्नर शहरात पाण्याचे योग्य नियोजन नसल्याने बाहेर गावातील मुली लग्न करून सिन्नरला देण्यासाठी धजत नव्हते. वीस वर्षांपूर्वी सिन्नर नगरपालिकेने त्यावेळच्या लोकसंख्येनुसार चौदा कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना आणली. त्याकाळी दिवसाआड सुरळीत पाणी पुरवठा होत होता. त्यानंतर आमदार माणिकराव कोकाटे यांनी चौऱ्याऐंशी कोटीची कडवा पाणी योजना चोवीस बाय सात मंजूर केली. तिचे कामही सुरू झाले. मात्र त्यांच्या कार्यकाळात ती पूर्णत्वास गेली नाही. पाण्यावर राजकारण तापले, सत्तांतर झाले. नंतर सिन्नर नगर परिषदेवर शिवसेनेची सत्ता आली. मात्र त्या काळात योजनेची रक्कम वाढून शंभर कोटी झाली. मात्र काम पूर्ण झाले नाही. दोन हजार एकोणावीसची निवडणूक लागली आणि घाईघाईत काम पूर्ण झाल्याचे भासवून पाणी सिन्नरला आणण्यात आले. मात्र टेस्टिंग दरम्यान अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटल्याचे प्रकार घडले. अर्धवट योजना सिन्नर नगर परिषदेने हस्तांतरित करून घेतली. तेव्हा सिन्नरकरांना वाटले की आता तरी पाणी पुरवठा सुरळीत होईल.
मात्र त्यांच्या पदरी निराशा व्यतिरिक्त काहीच आले नाही. दोन हजार एकोणावीस निवडणुकीत पुन्हा एकदा आमदार माणिकराव कोकाटे निवडून आले आणि योजनेच्या त्रुटी लक्षात घेऊन ती सुधारण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सुरुवातीला थोडे दिवस या योजनेचे पाणी सिन्नरकरांना मिळाले खरे, मात्र घाईघाईत काम पूर्णत्वास नेल्याने त्याचे दुष्परिणाम समोर येण्यास सुरुवात झाली. कडवा धरणात मुबलक पाणी उपलब्ध असूनही कधी लाईट, कधी पाईप फुटणे, कधी सिन्नरकरांच्या पंपिंग स्टेशनला प्रॉब्लेम, यामुळे पाणी पुरवठा होण्यास अडथळे निर्माण झाल्याने सध्या सिन्नरकरांना सात ते आठ दिवसांनी तेही कमी दाबाने मुबलक पाणी मिळत नाहीये. त्यामुळे या योजनेला भ्रष्टाचारांची कीड लागल्याचा आरोप करत सिन्नर शहर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर नगर परिषद कार्यालय गाठले. मात्र तेथे मुख्याधिकारी हजर नसल्याने प्रशासनाच्या वतीने उपमुख्याधिकारी रोहित पवार यांना आंदोलनकर्त्यांचा सामना करावा लागला. नेहमीप्रमाणे सिन्नरकरांना शासनाच्या वतीने ठरलेले उत्तर ऐकायला मिळाले की लवकरच ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. या प्रसंगी भाजपाच्या वतीने लवकरात लवकर समस्या सोडवावे असे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे शहर अध्यक्ष बाळासाहेब हंडे, किशोर देशमुख, दत्तात्रय आचार्य, रामनाथ लोणारे, सजन सांगळे, जयश्री गायकवाड, ताराबाई पवार, निशा वराडे, मीरा सानप, चंद्रकला सोनवणे आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
नगरपालिकेचे डेप्युटी सी ओ रोहित पगार यांना आम्ही मागण्यांचं या ठिकाणी निवेदन दिलं. विशेषतः आमचा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न आहे. पाणी सिन्नरकरांना या ठिकाणी अगदी सळो की पळो करून सोडलेलं आहे. अक्षरशः या ठिकाणी डोळ्यातून पाणी आणण्याची व्यवस्था या सगळ्या नागरिकांची या ठिकाणी या सिन्नर नगरपालिकेच्या नियोजनामुळे, ढिसाळ नियोजनामुळे या ठिकाणी झालेली आणि त्याचा परिणाम म्हणून आज या ठिकाणी चोवीस तास पाण्याच्या आश्वासन देणारे, चोवीस तास या ठिकाणी रोज सकाळ संध्याकाळ या ठिकाणी पाणी देणारे, आज मात्र या ठिकाणी पंधरा पंधरा दिवस झाले तरी पाणी मिळत नाही. याच्याकडे मात्र कुणीही गांभीर्याने लक्ष देत नाही, कुणीही पाहत नाही, कुणीही या संदर्भामध्ये काहीही मागणी मांडत नाही. अशी अवस्था या ठिकाणी सिन्नर नगरपालिकेची झालेली आहे. वास्तविक या ठिकाणी पूर्वी ज्यावेळेस मी उपनगराध्यक्ष म्हणून काम करत होतो त्यावेळेस चौदा कोटीची या ठिकाणी पाणी पुरवठा योजना जगदीश चांडक यांनी या ठिकाणी आणली आणि सिन्नर शहराला पाणी पुरवठा व्हायला सुरुवात झाली. त्यावेळेस या ठिकाणी दिवसाआड पाणी पुरवठा हा सिन्नर शहरामध्ये या ठिकाणी होत होता आणि कोणाचीही काही तक्रार नव्हती, किरकोळ कारकोळ फक्त या ठिकाणी तक्रार असायची. आणि त्याच्यात भर म्हणून सन्माननीय कोकाटे साहेबांनी या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण यांच्यामार्फत शंभर कोटीची पाणी पुरवठा योजना या ठिकाणी सिन्नरकरांसाठी राबवली नंतर या ठिकाणी तिचा खर्च वाढीव होऊन ती जवळजवळ एकशे चाळीस कोटीपर्यंत या ठिकाणी ती योजना गेली आणि ती योजना सुरू झाल्यानंतर सिन्नरकरांना हायसं वाटलं की आता आपली पाण्याची समस्या ही कायमस्वरूपी मिटली, परंतु प्रश्न तो मिटलाच नाही, तो प्रश्न आणखी वाढत गेला. याचं कारण या ठिकाणी दोन्ही पण या ठिकाणी सगळे इथं जे कारभारी होते सिन्नर नगरपालिकेचे, या सगळ्यांनी या ठिकाणी आपला हात त्या ठिकाणी बरबाटून घेतला. त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचा मोठा हा तिथं आगडोंब या ठिकाणी त्या योजनेमध्ये उपसला आणि त्याचा परिणाम असा झाला का ते पाईप अत्यंत तकलादू असे पाईप या ठिकाणी त्या योजनेसाठी बसवण्यात आले आणि ते पाईप या ठिकाणी तो चढाचा भाग असल्यामुळे ते पाईप धडाधड या ठिकाणी फुटताय, दोन चार दिवस सुद्धा एकही पाईप टिकत नाही, अशी अवस्था या ठिकाणी या भ्रष्टाचारामुळे इथं झालेली आहे आणि सिन्नर नगर नागरिकांना या ठिकाणी त्यांनी वेठीस धरलेलं आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी तिथं फिडर चोवीस तासाचा आहे, दोन दोन तीन तीन मोटारी पण आहे, परंतु एकही मोटार धड चालत नाही, ते फिडरही व्यवस्थित चालत नाही आणि काम करणार तर अजिबातच त्याच्याकडे बघत नाही. जणू काही त्यांना या ठिकाणी सुटका मिळते, पाणी नाही आलं म्हणजे सोडायचा आहे ताण नको, कशाचाच ताण नको, बघायचा आहे ताण नको, अशी परिस्थिती या ठिकाणी या नगरपालिकेची झालेली आहे. आणि म्हणून आम्ही सिन्नर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी सन्माननीय या ठिकाणी उपशिव यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केली की आपण या ठिकाणी या संदर्भामध्ये तुम्ही काळजीपूर्वक या ठिकाणी लक्ष द्या आणि ही व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित करा, अन्यथा आम्ही पण या ठिकाणी पदाधिकारी आम्ही या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर ही बाब टाकणार आहोत आणि या संदर्भामध्ये या योजनेमध्ये काय त्रुटी काय आहे, नेमकं काय चाललंय या संदर्भामध्ये आम्ही त्यांना लक्ष घालायला विनंती करणार आहोत आणि त्यांच्यामार्फत या ठिकाणी ही योजना चांगल्या प्रकारे सुरळीत करू असं आश्वासन या ठिकाणी मी देतो. धन्यवाद.
आज सिन्नर नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये, सी ओ साहेबांच्या ऑफिसमध्ये माननीय अ, अ, पगार रोहित पगारे साहेब यांना आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने अ, पाण्याच्या संदर्भात जो अनियमितपणा आहे, त्याचप्रमाणे अ, काही ठिकाणी अस्वच्छ पाणी आहेत, काही ठिकाणी आठवडाभर पाणी येत नाही, या संदर्भात आम्ही निवेदन अ, दिलेलं आहे आणि त्या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना विनंती केली आहे की हा पाणी पुरवठा जो चाललेला आहे तो सुरळीतपणे चालावे. त्याचप्रमाणे ज्या अ, ज्या ठिकाणी लिकेज लिकेजेस आहेत, वॉलचे लिकेजेस आहेत, त्यानंतर पाईपलाईन अ, काही ठिकाणी कच्ची आहेत, त्याचप्रमाणे शिवाजीनगरच्या भागात जी ओव्हरफ्लो होऊन अ, अतिशय पाणी वाया जातं, तर त्या संदर्भात अ, त्यांनी लक्ष घालून अ, हे सर्व अ, जे आहेत पाणी पुरवठा योजना याच्यात अ, तात्काळ अ, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनंती करतो की त्यांनी तात्काळ लक्ष घालून सुरळीत करावे, हीच विनंती आमची सर्वांच्या वतीने देतो आणि थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी आम्ही इथं हांडे सर हांडे सरच्या नेतृत्वाखाली इथं नगरपालिकेमध्ये निवेदन दिलं आहे की पाणी वेळोवेळी आम्हाला मिळत नाही. काही बायका ज्या आहेत त्या जॉब करतात, त्यांना पाण्याचा बी वेळ माहिती नसतो, त्यामुळं त्यांची इतकी दणदण चालू असती. त्यामुळे कृपया नगरपालिकेने आमच्याकडे लक्ष द्यावा, महिलांसाठी तरी लक्ष द्यावा, वेळोवेळी पाणी सोडावे आणि जे जे पाणी अदूषित आले तिथं लक्ष द्यावे, कारण आजार हा भयंकर वाढल्या असल्यामुळे बाळ मुजे सगळे आजारी पडतात आणि काही लोकांची परिस्थिती इतकी गरीब असल्यामुळे दवाखान्यासुद्धा अवघड होऊन गेलेला आहे. तरी पण नगरपालिकांनी आमच्याकडे लक्ष द्यावा या याबद्दल माझे दोन शब्द संपवते.
आज नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, महिला आणि सर्व इथे जमा होऊन आज नगरपालिकेमधून जे पाणी जनतेला सोडण्यात येते त्याचं निवेदन देण्यासाठी आलो आहोत. नगरपालिकेत आज एकशे चाळीस कोटी खर्च करून जी नवीन पाईपलाईन तयार केली आणि सिन्नर नगरपालिकेमध्ये पाणी आणलं, मुबलक प्रमाणामध्ये पाणी आणणार होते. ज्यावेळेस नगरपालिकेत निवडणुका होत्या नगरसेवकांच्या वगैरे, त्यावेळेस आमदार, नगरसेवक हे सर्व बोलले की आपल्याला दररोज पाणी येणार नाही, दररोज तर दिवसाआड पाणी येणार, पण दिवसाआड पण बाजूला राहिलं, दररोजचं बाजूला राहिले. जे मीटर लावलेले आहे ते सुद्धा कुठे गंज खात पडलेले आहेत, त्याच्याकडे पण कोणाचं लक्ष नाही. कुठल्या भागामध्ये अति पाणी रस्त्यावर जाण्या इतके, तर कुठल्या भागामध्ये काही दुर्मिळ भागामध्ये आठ आठ दिवस दहा दहा दिवस पाणीच नाही, तर लोकांना आंघोळीला अक्षरशः पाणी नसतं किंवा स्वच्छतेसाठी पाणी नसतं. नाईकमळा, इकडे शिवाजीनगर भागामध्ये ऋतुरंग पार्क आणि सरदवाडी रोड अशा काही ठिकाणी अक्षरशः पंधरा पंधरा दिवस, आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही. तर नगरपालिकेला एवढीच विनंती आहे की आपण जे एकशे चाळीस रुपये कोटी करू एकशे चाळीस रुपये कोटी एकशे चाळीस कोटी रुपये खर्च करून जी योजना राबवली आहे ती योजना कमीत कमी इतक्या लवकर मेंटेनन्सचा खर्च यायला नको की तुमची पाईपलाईनच फुटली आहे कुठेतरी, पाईपलाईन फुटल्यामुळे आठ आठ दहा दिवस दहा दहा दिवस तुम्ही पाणी रद्द करतात आहे किंवा मग लाईटच गेली, हे काहीतरी कारणं सांगून मुद्दाम म्हणून पाणी असं आठ आठ दहा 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 दिवस जनतेला द्यायचं नाही आणि चिडचिड करायला लावायची, हे चुकीचं आहे. आणि आपला भाग सिन्नरचा भाग हा एम I D सीचा भाग आहे, इथे सर्वसामान्य लोक मोलमजुरी करून पोट भरतात आणि कंपनीमध्ये कामाला खूप लेडीज जातात, तर वेळेवर पाणी सोडत नाही. जर तुम्ही टाकतात, खूप छान कार्य करतात, मेसेज लवकर टाकतात ग्रुपवरती, पण तो मेसेज टाकल्यानंतर तुमचं पाणी अक्षरशः दुसऱ्या दिवशी येतं, रात्री कधी पण येतं. तर त्या लेडीज ज्या पोट भरण्यासाठी सर्वसामान्य लोक कंपन्यांमध्ये जातात, त्या लेडीज दररोज कामं बुडून ते पाणी भरण्यासाठी घरी राहू शकत नाही. त्याच्यामुळे नगरपालिकेला माझी पूर्ण अगदी मनापासून विनंती आहे की तुम्ही अशा सर्वसामान्य लोकांची काळजी करून आपले जे नगरसेवक आहेत किंवा पाणी सोडणारे आहेत त्यांना विनंती करा की तुम्ही पाणी सोडण्याची कुठली तरी एक वेळ ठरवून घ्या आणि त्या वेळेला एखाद्या दिवशी ठीक आहे, अडचण आहे, लाईट नाही आहे तर ठीक आहे, तुम्ही थोडा अर्धा तास एक तास मागे पुढे झालं तर ठीक आहे, पण तुमची कायमचीच ती बोंबाबोंब आहे ती पूर्ण बंद करावी. आणि ज्याप्रमाणे एकशे चाळीस कोटी रुपये खर्च करून, एवढे पैसे खर्च करून तुम्ही जे काम केलेलं आहे ना जनतेसाठी, त्या पद्धतीने ह्या सिन्नर नगरीमध्ये नगरपालिकेमध्ये सर्वांना समान दर्जाचं व्यवस्थित पाणी सोडावा ही आमची भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगरपालिकेला आणि इथे जे आज सत्तेवर आहे त्यांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर नगर परिषद उपमुख्याधिकारी. आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने श्री बाळासाहेब हांडे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली इतर पदाधिकारी यांनी निवेदन दिलेलं आहे. पाणी पुरवठा संदर्भात जे जे त्यांनी काही आज चर्चा केली आमच्यासोबत, तर निश्चितच त्याच्यावर कारवाई होईल आणि नागरिकांना पाणी पुरवठा जो आहे तो सुरळीतरित्या देण्याचा प्रयत्न करण्यात येते. सदरच्या निवेदनात दिलेले जे मुद्दे आहे, उपस्थित केलेले जे मुद्दे आहेत त्या संदर्भात संबंधित विभागाला सूचना देण्यात आलेल्या आहे आणि त्यावर अपेक्षित कारवाई लवकरच होईल.